नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाखो महिलांसाठी ही बातमी आता आज बातमी अजून घेणे आवश्यक आहे. तर आचारसंहिता आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर हप्त्याच्या वितरणासाठी काही बदल होण्याची शक्यता आहे. तर कसे बदल आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे आणि लाडक्या बहिणीसाठी कोणते निर्णय घेतलेले आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. राज्यात सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहत होते, तर यामुळे आचारसंहितेचा कालावधी आता वाढलेला होता. तर मित्रांनो, ताज्या माहितीनुसार महानगरपालिका निवडणुकीसाठी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार असून 26 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. तर मतमोजणीच्या नंतर निवडणुकी आयोगाच्या नियमानुसार आचारसंहिता लागू असेपर्यंत सरकार कोणत्याही थेट लाभ हस्तांतरण करणार नाही. योजनेचे पैसे वाटप सुरू करू शकत नाही. त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे प्रलंबित हप्त्याची निवडणुका पार पडल्यानंतरच मिळतील अशी सूत्राची माहिती आहे. ज्या महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांनी डिसेंबर आणि जानेवारी अशा 3 हप्त्याचे 3 महिन्याचे मिळून एकत्र आता 4500 रुपये मिळणार अशी शक्यता आहे. तर हप्ता लांबीला पडण्याचे मुख्य कारण काय? निवडणूक आचारसंहिता 15 जानेवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया सुरू असल्याचे सरकारी तिजोरीतून पैसे वर्ग करण्यावर निर्बंध आहे. ई-केवायसी प्रक्रिया अनेक महिलांची अजून ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे, ज्यामुळे महिलांचा आधार बँक खात्याशी लिंक नाही आणि त्यामुळे यांना तांत्रिक अडचणीमुळे पैसे मिळण्यास उशिरा होत आहे. तर महिलांसाठी काय करावे, महिलांनी काय करावे? तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही याची खात्री करून घ्या. अर्जाची स्थिती ॲप्लिकेशन स्टेटस तपासा, जेणेकरून आपल्या बँकेतनी पैसे येण्यासाठी काही त्रुटी नसावी याची तुम्ही दक्षता घ्यावी. तर लाडकी बहीण योजने हप्ता जे आता जानेवारी तिसऱ्या आठवड्यात मिळवण्याची दाट शक्यता आहे. तोपर्यंत महिलांनी आपल्या कागदपत्राची ई-केवायसी आणि प्रक्रिया पूर्ण करून घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांना जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.